अरे प्रचार शेवर चट्य चलो का प्रतिशत है बापुर प्रतिशात प्रचार जरी शेवटच्या टप्प्यात असला तरी काम शेवटच्या टप्प्यात नाही काम पहिल्यापासून अजून चालूच आहे आजसुद्धा आम्ही या प्रभागामध्ये दे। वेगवेगळ्या स्वरूपात कामं केली आता तुम्हाला तर सांगितलं की ते भाजपला लगेच अर्ज काम थांबवते लोकांना माहिती आहे आम्ही काय काम करावं होते मग आमच्याकडे पैसे नाही फक्त काम आहेत तर त्यानिमित्ताने आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगतो की आजही आमचं काम चालू आहे आणि त्याला खंडितपणे चालू आहे प्रचार त्याला करावा लागतो आहे जे निवडणूक आली की लगेच फक्त उभारतात आणि फिरतात काय उमेदवार तर असे त्यांना आपल्या बापाचं नाव बापाचं नाव सुद्धा ते मशीनवर लिहिलं आहे कसं करायच्या उमेदवारांनी लोकांची काय कामं करायची बोलायचं होतं जाहीर पण ते बोलून बोलत नाही आणि एक तर मग पैशावाला असा आहे बडे बडे आणि कार्यकर्तो वडेपो केला असं आहे तर असू द्या काय असेल ते असं आमचं म्हणणं असं आहे त्यांनी यावं विकासावर बोलावं या प्रभागातील लोकांचे कामं करावीत हरक कनेक्शन ठेवावं आम्ही आमच्या कामावर बोलतोय विकासावर बोलतोय आणि त्यांनी पैशावर बोलतोय पण ही जनता फक्त धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशीच लढाई आहे आणि सगळे लोक हुशार आहेत मागच्या दोन हजार सोळाच्या निवडणुकीचा जर आढावा घेतला तर याच प्रभागातून एक राष्ट्रवादी आणि एक कमळ असं क्रॉस वोटिंगसुद्धा त्या झालं होतं त्याच्यानंतर आज नऊ वर्ष गेलेत प्रत्येकाच्या हातात एका घरात चार माणसं असली तर आठ मोबाईल चार बंद पडके जण चाल चालू आहे त्यांना सगळ्यांना कळतंय की मतदान कोणाला करायचं आहे कामवाला कोण आहे आणि पैसेवाला कोण आहे आमच्यासोबत महिला उमेदवार अतिशय सक्षमपणे ते काम करणारे आहेत उच्च शिक्षित आहेत मी या भागातील कामासाठी हायकोर्टात गेलो कोर्टाने विचारलं तुम्ही कोण त्यावेळेस मी सांगितलं त्या भागात राहणार मी नागरिक आहे लोकांच्या घरात पाणी जात आहे त्या पाण्याचा बंदोबस्त करा आणि विकास कामं रोडचे कामं चालू करा त्यावेळेस कोर्ट म्हणले ठीक आहे तुम्ही काय भागात राहता नागरिक आहे आणि एक लाख रुपये डिपॉझिट ठेवा आम्ही ठेवलं पुन्हा ते आम्हाला परत दिलं निकाल लागला परंतु वकिलांना पैसे गेले की वेळांचे प्रोफेशनल तीस म्हणून या तीन वर्षामध्ये लॉचं ॲडमिशन घेऊन मी स्वतः वकील झालो आता कर या भागातील जनतेच्या लढण्यासाठी आता वकिलाला पैसे द्यायचे कारण मी गरीब आहे नाही हे या माध्यमातून मी सांगतो म्हणून लॉ करून आज वकील झालो आणि ल जनतेच्या कामासाठी लढण्यासाठी अजून तयार होतो अजून काय करावं तुम्ही सांगा पत्रकार साहेब आम्हाला आम्ही काय करावं सर्वसामान्य लोकांच्या जे जिवाळ्याचे प्रश्न आहेत ते आम्ही सोडवतोय पाणी नाही आलं तर त्यांना पाणी सोडायला लावतो घंटागाडी नाही आली घंटागाडीवाले फोन करतो फोन धनशक्तीवाल्यांचे मोठे मोठे टेंडर आहेत आमचे नाही प्रभागात काय नियोजन हो आहे पुढ नियोजन हो काय विकास विकासासाठी तुमचं काय एकशे सतरा कोटी एकशे चाळीस कोटीमध्ये जे ह्या प्रभागात सहा रस्ते मंजूर आहेत सुलतानपुरामधला शिरिंग कॉलनीमधला राजा कॉलनीमधला या गादीपनगरमधला हे जे रस्ते आहेत ते रस्ते करण्यासाठी मी हायकोर्टात जाणारच आहे कारण यांची जी श्रेयवादाची लढाई आहे आता खासदार साहेबांनी मला सांगितलं की पालकमंत्री म्हणत आहे तू जे थांबव हे म्हणतंय ते थांबव ते म्हणतो एकदम घोटाळा झाला आहे हे म्हणत आहे असं झालंय अशा माध्यमातून फक्त जनतेला वेळेस दरात काम करतो आम्ही सगळे कागदपत्र काढले आहेत सगळे माझ्यापैकी कागदपत्र आहेत आणि हे आचारसंहिता संपल्यानंतर निवडणूक संपल्यानंतर मी कोर्ता याचिका दाखल करणार आहे आणि हे कामच करायला होणार आहे आपण जनतेपर्यंत जाता आहात कसा प्रतिसाद भेटत आपल्याला लोक आम्ही ज्यावेळेस दर जातो आहे त्यावेळेस आम्हाला कामाला बापू म्हणून ओळखतात आणि हातात साखर चहा दिल्याशिवाय मला दौ देत नाहीत यातूनच त्यांचं प्रेम दिसतय ते शंभर टक्के दोन तारखेला माझ्याच बाजूने आणि माझ्या सोबतच्या उमेदवारालाच मतदान करणार च मी षष्टीचा प्रत्यय वापरतोय आणि जनतेला काय मी सांगतो की समोर आलेले पैसेवाले लोक आहेत ते भाजपवाले असतील त्यांनी जर काय करोड त्यांच्याकडे आहे किंवा इथं बिल्डर आलेले आहेत त्यांच्याकडून पैसे घ्या परंतु मतदान ओके मी शिवसेना उघटा करून उभारलेली आहे तुम्ही सगळ्यांनी मला निवडून द्यावे प्रचंड विजय करावं